नमस्कार, मी स्वाती फडणीस. आणखीन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी ही तुम्ही कशी वाढवू शकता किंवा खूप सारी घरं असतात जिथे नेहमी आपल्याला असं वाटत असतं की निगेटिव्ह एनर्जी आहेत, खूप सारे लोकांचं कारण येणं जाणं असतं किंवा घरामध्ये सुद्धा आपल्याला असं वाटतं की निगेटिव्ह एनर्जी एवढी जास्ती आहेत ज्यामुळे आपले जे फॅमिली रिलेशन्स आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होती किंवा खूप घरामध्ये खूप भांडणं होतात आहेत. हे सगळं आपण घरामध्ये ऑब्झर्व करतो. स्पेशली हे ते घरांमध्ये जास्ती होतं जिथे सूर्याचा प्रकाश जो आहे तो कुठल्याही बाजूने येत नाही, त्या घरांमध्ये निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्याला थोडीशी जास्ती जाणवते. त्यामुळे वास्तूच्या दृष्टीने नेहमी हे म्हटलं जातं की घरामध्ये कोणत्या तरी डायरेक्शननी सूर्याचा प्रकाश जो आहे तो हा आलाच पाहिजे, त्यांनी भरपूर काही निगेटिव्ह एनर्जी ज्या असतात त्या कमी होतात. पण सूर्याचा प्रकाश कोणत्या डायरेक्शननी येतो आहे हे सुद्धा वास्तूच्या दृष्टीने तेवढंच महत्त्वाचं आहे. आणखीन निगेटिव्ह एनर्जी जरी सूर्यप्रकाशनी जात असली तरी सूर्यप्रकाश जर चुकीच्या डायरेक्शननी आपल्या घरामध्ये येतो आहे तर त्याचाही वेगळा परिणाम हा होऊ शकतो. पण ठीक आहे, सूर्याची एनर्जी, सूर्याचा प्रकाश जो आहे हा आपल्या घरासाठी तेवढा जास्ती इम्पॉर्टंट पण असतो. पण जर सूर्यप्रकाश नसेल येत किंवा सूर्यप्रकाश येतही असेल तरी आपल्याला घरामध्ये जर जाणवतंय की खूप जास्ती निगेटिव्ह एनर्जी आहे तर आपण हे काही उपाय नक्कीच करा, त्यांनी आपल्याला फायदा तर होईलच. आणखीन ह्याच्यामध्ये महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला तुमची कुंडली दाखवायची किंवा घराची डायरेक्शन ह्या सगळ्या गोष्टी वास्तूच्या दृष्टीने बघायची काही गरज नसते, ही कोणीही करू शकतं. ही जनरल रेमेडी आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ही करून बघावी आणि नक्कीच ह्याचा असर जो आहे, ह्याचे जे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जे आहेत ते तुम्हाला एक 15 ते 20 दिवसांमध्ये जाणवायला लागतील. तर चला व्हिडिओमध्ये पुढे वाढूया की कोणकोणच्या घरगुती उपाय आपण करू शकतो वास्तूच्या दृष्टीने, जेणेकरून तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती कमी नक्कीच होईल. सगळ्यात पहिले तर जर आपल्याकडे खूप जास्ती लोकांचं येणं जाणं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपण हे करावं की आपल्या दारावरती कुठलंही सिम्बल जे आपल्या धर्माशी मिळत असेल, जसं की स्वस्तिक आहे किंवा ओम आहे, असे भरपूर सिम्बल्स असतात, ते आपण दारावरती हे नक्कीच लावावे. दुसरं आपण जे दारावरती लावू शकतो ते आहे मंत्र. आपण कुठलाही चांगला मंत्र जो कोणता आपल्याला आवडत असेल किंवा आपली श्रद्धा असेल तो मंत्र सुद्धा आपण दारावरती लावू शकतो. जसं की आपण राम राम हे लावू शकतो किंवा Hare Krishna महामंत्र लावू शकतो किंवा जय सियाराम भरपूर जागेवरती लागलेलं आपल्याला दिसतं. तर आपण असे कोणतेही मंत्र आपल्या हिशोबाने हे लावू शकतो. फक्त लक्ष द्या की कोणताही मंत्र किंवा सिम्बलच लावा. देवाला हे असं दारावरती कुठे टांगून ठेवलेलं आहे किंवा शोपीससारखं आपल्या दाराच्या शेजारी ठेवलेलं आहे असं काहीही करू नको, कारण देव हा एक ऑफकोर्स श्रद्धेचा विषय आहे आणि त्याची जागा जी आहे ती आपल्या घराच्या देवाऱ्यामध्ये आहे, त्याला आपण प्रॉपरली स्थापित करतो.
दारावरती लावलेले पिक्चर्स किंवा दारावरती ठेवलेली मूर्ती ही अशी स्थापित केलेली नसते आणि देव हा शोपीस नव्हे तर ती आपली एक श्रद्धा आहे. तिचा जर आपणच अपमान करायला लागलो तर मग आपण दुसऱ्याशी काहीही अपेक्षा करू शकत नाही. तर तिला गार्ड बनवून किंवा शोपीस बनवून असं दारावरती प्लीज ठेवू नका. वास्तूच्या दृष्टीने सुद्धा हे चांगलं मानलं जात नाही. तर तुम्ही काही मंत्र तिथे दारावरती लावू शकता किंवा दारावरती कोणताही सिम्बॉल जे आहे ते लावू शकता. आता ह्याच्या मागचं मी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिकल लॉजिक पण सांगते. तर जेव्हा आपण कोणत्या मंदिरामध्ये जातो तर मंदिरामध्ये जाताना आपलं मन जे आहे ते ऑटोमॅटिकली शुद्ध होतं. आपण शूज काढल्यानंतर एंट्री जेव्हा घेतो आपलं मन ऑटोमॅटिकली शुद्ध होतं. बस थोडंच म्हणतो ना की जुळलेलं लॉजिक इथे पण आहे. सपोज तुमच्या घराच्या बाहेर कोणी उभा आहे, तो बेल वाजवल्यानंतरचा जो एक टाईम असतो दार ओपन करायचा मधला, त्यावेळेस तो नक्कीच आपल्या दारावरती लागलेलं सिम्बल किंवा आपल्या दारावरती लागलेलं मंत्र जे आहे ते तो मंत्र वाचणार किंवा ते सिम्बल बघणार, तेणेकरून त्याचं मन जे आहे ते ऑटोमॅटिकली शुद्ध होणार आणि त्याच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह एनर्जीज असतील किंवा त्याच्या मनामध्ये काही निगेटिव्ह जरी असेल तरी ते भरपूर काही मेलोडाऊन होईल आणि शुद्ध होण्याचे चान्सेस बनतात आणि त्या शुद्ध मनाने तो आपल्या घरात जे आहे ते एंट्री घेतात. तर ह्याच्या मागचं हे एक लॉजिकल रिझन आहे की आपण आपल्या दारावरती असं काही लावावं. दुसरं जे आहे ते मी तुम्हाला सांगेन की आपल्या घराचं जो उंबरा असतो तो आपण एव्हरी वीकला हळद कारण आपल्या धर्मामध्ये खूप पॉझिटिव्ह मानली जाते, तर हळद आणि गंगाजल ह्यांनी स्वच्छ नक्की करावी. आणखीन लक्ष द्यावं की हळद ही आपण स्वच्छ केल्यानंतर म्हणजे पुसल्यानंतर तो उंबरा थोडीशी हळद जी आहे ती तिथे लागलेली असू द्या, पूर्ण असं क्लीन करू नका, थोडीशी हळद जी आहे ती राहू द्या. त्याकरून जेव्हा कोणी तो उंबरा ओलांडेल तर ती positive energy आतमध्ये घेऊन येईल आणि निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती तिकडे बाहेरच जाईल. आता हे जी प्रक्रिया आहे, ही प्रोसेस जी आहे ही कधी करावी, तर तसं बघितलं जाय तर बेस्ट ऑप्शन आम्ही हे म्हणतो की ज्या दिवशी तुमचा जन्म झाला आहे त्या वारला तुम्ही हे करा. पण काही घरांमध्ये असं होतं की कोणा एकाला पॉसिबल नाही होत, आणखीन खूप सारे लोक असतात, तर मे बी एक दिवस एका वीकमध्ये कोणी एकाने केलं, दुसऱ्या वीकमध्ये कोणी दुसरं करतंय, तर ते थोडं डिफिकल्ट होईल आपल्याला माहीत करायला, आणखीन लक्षात ठेवायला सुद्धा. तर त्याच्यासाठी बेस्ट दिवस जो आहे तो आहे गुरुवार. तर गुरुवारी आपण ही प्रक्रिया नक्की करू शकता आणि प्लीज करा, खूप positive energy जी आहे ती तुम्हाला फील होईल. थर्ड जे मी तुम्हाला सांगेन की आपल्या घरामध्ये खडं मीठ, काळं मीठचे जे खडे असतात ते आपल्या घरामध्ये असतात किंवा बाजारात सुद्धा खूप इझिली मिळतात. एका काचेच्या बोलमध्ये आपल्या हॉलमध्ये किंवा आपले जे रूम्स आहेत त्याच्यामध्ये जर ठेवणं पॉसिबल असेल तर ते नक्की ठेवा. खडे ठेवा, मीठ जो पावडर येतो तो नका ठेवू. खडं जे असतात क्रिस्टलसारखं, तो क्रिस्टल हा ठेवणं जरुरी आहे. तर क्रिस्टल जसं की तुम्हाला माहितीच आहे, खूप सारे वेगवेगळे क्रिस्टल्स असतात, त्यातला हा सुद्धा एक क्रिस्टल तुम्ही मानू शकता आणि ही भरपूर काही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती अब्झॉर्ब करून घेतो. तर ज्यांच्या घरामध्ये खूप जास्त येणं जाणं असतं, त्यांनी हे ठेवलेलं कधीही बेस्ट असतं. एक 10 ते 20 दिवसानंतर तुम्ही हे रेग्युलरली चेंज करा. चेंज केल्यानंतर आता त्याचं काय करायचं, तर त्याला पाण्याखाली तुम्ही वाहून द्या, त्याला यूज नका करू, because त्याच्यामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब झालेली आहे, तर त्याला यूज नका करू, त्याला पाण्यामध्ये तुम्ही वाहून द्या. आता पाण्यामध्ये वाहून द्या म्हणजे अगदी नदीकाठी किंवा समुद्राकाठी जायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा बेसिन वगैरेमध्ये फक्त पाण्यामध्ये त्याला फ्लो होऊ द्या, असं बेसिनमध्ये टाकून नका देऊ. हातामध्ये घेऊन नळ ऑन करा, ते खडा घ्या आणि पाणी वरनं येऊ द्या आणि त्याला फ्लो होऊ द्या. That's it, तेवढंच तुम्हाला करायचं आहे. फोर्थ आणखी लास्ट ह्या व्हिडिओमध्ये आपण जे बोलणार आहोत ते आहे अगेन काळ्या मीठची ही रेमेडी आहे. वीकमध्ये एकदा जेव्हा आपल्या घरामध्ये झाडू पोछा होतो, तर जेव्हा लादी आपल्या घरातली पुसली जाते, आपण नॉर्मली लायझॉल किंवा सुगंध वालं कोणचं पण एक लिक्विड त्याच्यामध्ये यूज करतो, तर ते यूज न करता त्याच्यामध्ये हे काळं मीठ जे आहे ते थोडंसं टाका आणि मग ते पुसू द्या. आणि ते तुम्हीही पुसलं तरी चालेल, तुमच्या इथे कोणी मेड येत असेल तिनेही पुसलं तरीही चालेल, पण ते काळ्या मीठला टाकून आणि मग तुम्ही ते पुसायला द्या लादी. आणखीन that's it. तो वीकमध्ये ॲटलिस्ट एकदा तरी जे आहे हे करा. हे 4 रेमेडीज ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितल्या त्या खूपच इझी आहे. घरी त्याच्यासाठी आपल्याला खूप काही पैसे खर्च करायची किंवा खूप काही अजून मागवून घ्यायची एक्स्ट्राची काहीही गरज नाही आहे. ह्यानी तुमच्या घरामध्ये खूप तुम्हाला पॉझिटिव्हिटी वाटेल. ह्याच्यातनं जितक्या तुम्हाला जमतील, चारी जमत असतील तर बेस्ट, चारी नसेल जमत तर ॲटलिस्ट 1 किंवा 2 तरी रेमेडीज तुम्ही हे करणं सुरू करा. आणखी तुम्हाला घरामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी अशी वाटायला लागेल, तुम्हाला फील नक्कीच येईल की पॉझिटिव्ह तुम्हाला वाटायला लागतंय. घरामध्ये एनर्जी पॉझिटिव्ह झालं की आपल्या मनावरती आणखीन आपल्या मेंदूवरती भरपूर परिणाम होतो. तुम्हाला डोक्याने काय काय नवीन विचार, नवीन आयडियाज हे येणं सुरू होईल, तुमची प्रॉडक्टिव्हिटीसुद्धा वाढेल. तुम्हाला काम करण्यामध्ये असं खूप लेझी वाटत असेल किंवा तुम्हाला कळत नसेल किंवा तुम्ही नेहमी पडीक राहत असाल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पण तुम्हाला हळूहळू जे आहे ते बेनिफिट होताना दिसतील. तर प्लीज हे करा. हे केल्यानंतर प्लीज मला कळवा, कमेंटमध्ये मला सांगा जर तुम्हाला ह्या सगळ्या रेमेडीजनी काही परिणाम होताना तुमच्या घरामध्ये वाटत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, त्याकडून मलाही कळेल की ह्या रेमेडीज तुमच्यावरती सुद्धा इम्पॅक्ट करतात आहे. आणखीन अशाच नवीन नवीन आणखी खरंच तर प्रॅक्टिकल रेमेडीज ज्या आहेत त्या घेऊन मी येतच राहणार, जेणेकरून तुमच्या ज्या एक आपण म्हणतो ना की बेसिक प्रॉब्लेम्स असतील, रूट कॉज ज्या आहेत त्या हळूहळू ज्या आहेत त्या त्याचे सोल्युशन तुम्हाला मिळायला जे आहे ते सुरू होतील आणि त्यांनी नक्कीच तुम्ही एक प्रगती जे आपण म्हणतो की ते करणं सुरू कराल. I hope हे व्हिडिओ तुम्हाला आवडलं असेल आणि हे हेल्पफुल ठरेल. प्लीज जर आवडलं तर लाईक करणं नक्की विसरू नका. आणखी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा ताकी मला सपोर्ट मिळेल. आणखी मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन आणि प्रॅक्टिकल आणि खूप इझी रेमेडीज ज्या आहेत त्या नक्कीच घेऊन येईन. आत्तासाठी आजसाठी फक्त एवढंच. आवडलं तर लाईक नक्की करा. Hare Krishna.